श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापू, बाराव्या शतकामध्ये भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज अवतरले आणि त्यांनी महानुभाव पंथाची स्थापना केली. अकराशे शके अकराशे एकावन्न ते अकराशे शहाण्णव असा त्यांचा कालावधी आहे. महाराष्ट्रात ते छप्पन वर्षे भ्रमण केलं त्यांनी. तर आठ वर्षे आठ वर्षे लोकांतात आणि अठ्ठेचाळीस वर्षे एकांतात भ्रमण केलं. आणि त्यांनी आपल्याला तत्त्वज्ञान सांगितलं, ब्रह्मविद्या सांगितली. त्या ब्रह्मविद्येमध्ये त्यांनी सांगितलं की आपल्या पुढं दोन ऑप्शन्स दिले. जीवन जगत असताना आपल्या पुढं आपलं भलं करण्यासाठी दोन ऑप्शन दिले. पहिली ऑप्शन आहे अनुसरायचं. अनुसरण म्हणजे काय? इथं अधीन व्हायचे आणि इथून मनीतले ते कितीचे अनुसरण, आणि त तसं अनुसरण घ्यायचं आणि अनुसरण घेऊन आपलं घर सोडायचं, आसक्ती सोडायची, घर सोडायचं, दार सोडायचं आणि देशाच्या शेवटी जायचं. म्हणजे आपल्या जन्मगावापासून शंभर दोनशे किलोमीटर लांब जायचं आणि तिकडं जाऊन एका झाडाच्या तळी बसायचं आणि देशाच्या शेवटा आणि झाडाचा तळवटा आणि रात्री देवळाचा कोणटा. तर असं आपलं असे असं आयुष्य ठरवून घ्यायचं आणि भिक्षा भोजनाव्यतिरिक्त कांजी भांजीचं सेवन देखील करायचं नाही. त्यांनी त तसे एकशे चौदा दृष्टांत सांगितले. तर त्या एकशे चौदा दृष्टांतामध्ये तो एक कांजी भाजी न खाण्याबद्दल एक दृष्टांत मी त्यांनी सांगितलं आहे की तो म्हणजे त्याप्रमाणे आपण कांजी भाजी खायची नाही. तर ते त्यांनी सांगितलं आपल्याला की विधी पाळायचे, निषेध टाळायचे आणि दोष चुकवायचे. तर पहिली पहिली ऑप्शन आहे आपल्याला की जर तुम्हाला अनुसरण घेता आलं तर घ्या. अनुसरण घेऊन जर तुम्ही देशाच्या शेवटी जाऊन विधी विधी पाळ पाळले, निषेध टाळले आणि दोष चुकविले तर तुमचं तुम्हाला हे आचरत असताना, अस्तिपरीचं आचरण करीत असताना विकार होणे, स्वभावाला मात्रा देऊन निरालंबी राहून जर तुम्ही स्मरण करत करत तुमचा देह जर क्षपला तुम्ही तर तुम्हाला सुखी श्रीमंताच्या घरी जन्म भेटन आणि तिथून तुम्हाला परमेश्वर काढून घेऊन जाते आणि तुम्हाला मग अपरोक्ष ज्ञान देते, सामान्य देते, विशेष देते आणि तुमच्या अनाद्यावधीचा छेद करते. तर ही एक पहिली ऑप्शन आहे तुमच्यासाठी. आणि हे जर तुम्हाला झालं नाही तर दुसरी एक ऑप्शन दिली, ती एक ती बी महत्त्वाची ऑप्शन आहे. तर ती दुसरी ऑप्शन म्हणजे ते म्हणले की म्हणजे युगाविपरीत अनुष्ठान करणे. युगाविपरीत अनुष्ठान म्हणता कृतयुगी जन्म. तर युगाविपरीत अनुष्ठान म्हणजे काय? युगाविपरीत अनुष्ठान म्हणजे आता जे युग सुरू आहे, आता कलियुग सुरू आहे आणि या युगाचा धर्म कोणता आहे? तीर्थक्षेत्र व्रतदान असा धर्म आहे. तर त्या तीर्थाला जायचं नाही, क्षेत्राला जायचं नाही, व्रत करायचे नाही आणि अन्य कुणालाही म्हणजे असं पैशाचं दान द्यायचं नाही. तर असं तर मग हे चार गोष्टी पाळायच्या. तीर्थक्षेत्रदान, व्रतदान हे करायचं नाही आणि परमेश्वरावर श्रद्धा ठेवायची आणि परमेश्वरच सगळे आहेत असं समजायचं आणि सदोदित परमेश्वराचं चिंतन करत राहायचं. तर याला म्हणतात युगाविपरीत अनुष्ठान. यानं काय होईल मग तुमचा फायदा? तर ते म्हणले की युगाविपरीत अनुष्ठान म्हणता कृतयुग जन्म. जर तुम्ही जर युगाविपरीत अनुष्ठान केलं तर असं जर वागले, परमेश्वराचं चिंतन करत राहिले, तुम्हाला मग याच्यात अनुसरण घ्यायची गरज नाही, याच्यात दीक्षा घ्यायची गरज नाही. संसारात राहून देखील तुम्ही हा हे ऑप्शन हे ऑप्शन तुमच्या फायद्याचं आहे. तर तुम्हाला संसारात राहून देखील मात्र तुम्ही चांगलं राहावं लागतं, नीतिनियमानं राहिलं आणि तर आणि क तीर्थाला, क्षेत्राला, व्रताला, दानाला केलं, हे हा जर धर्म आचरला नाही आणि तुम्ही जर चांगले वागत गेलात आणि परमेश्वराचं चिंतन करत गेलात तर तुम्हाला परमेश्वर काय करतात की तुमची चौकडीचे दुःख चुकितात आणि चौकडीचे दुःख चुकून तुम्हाला प कृती ह्या पुन्हा ह्या म्हणजे कलियुगात जन्म देत नाहीत. कारण कलियुग इतकं वाईट आहे की आजच किती वाईट झाले कलियुगामध्ये, तुम्हाला आपलं बाहेर दिसतं आहे आपल्याला वाईट वाईट गोष्टी घडताना, तर इथून पुढं तर फारच वाईट वाईट गोष्टी घडणार आहेत. म्हणून पुन्हा सा चांगल्या माणसांना ह्या कलियुगात जन्म घेऊ नये आणि मग मग कलियुगात जन्म न भेटता तुम्हाला तसं जर तुम्ही आचरण केलं तर तुम्हाला कलियुगात जन्म न भेटता तुम्हाला मग परमेश्वर क कृतयुग येईपर्यंत अवघड्यात ठेवतात आणि कृतयुग आल्यानंतर कृतयुगामध्ये जन्म देतात. तिथं मग तुम्हाला पूर्वाभ्यासेन ते नेव ह्रियते हेव सोपीसा जिज्ञासरूपयोगस्य शब्द ब्रह्माती वर्तते. आणि मग तुम्ही पुन्हा तुम्हाला परमेश्वराचं चिंतन करण्याची तिथं पुन्हा इच्छा होईल, पुन्हा तुम्ही परमेश्वराचं चिंतन कराल आणि शब्द ब्रह्माला पार करून जातात आणि परमेश्वर प्राप्ती तुम्हाला तिथं होऊ शकेल, हो होईल. असं म्हणजे दोन ऑप्शन दिलेले आहेत भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांना त्यांच्या साधकासाठी. मायबाप तुम्हाला जे परवडत असन ते ऑप्शन स्वीकारा आणि त्याप्रमाणे वागा आणि आपलं भलं करून घ्या अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि आपलं जे हे Deval official चॅनल आहे त्यालावर जर तुम्ही नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.